या ठिकाणी पाथरीमधील सर्व आंबेडकर चळवळीतील प्रमुख कार्यकर्त्यांनी जवखेड्याच्या संदर्भात पाथरी बंदचं आवाहन केलं आणि त्या आव्हानाला सर्व पाथरीच्या व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, की ह्या ठिकाणी अनेक महत्वाच्या विषयाला आमच्या नेते मंडळीनं, चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हात घालण्याचा प्रयत्न केला, पण पार्श्वभूमी समजून घेत असताना मला काही गोष्टी तुम्हाला डिटेल्स द्यायच्या आहेत. तुम्ही कृपा करून जरा त्या ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा, नोट करा की 3000 वस्तीचं असलेलं अहमदनगर जिल्ह्यातलं जवखेडे नावाचं गाव, तिथं मराठा आणि वंजारा समाजाची असणारी मोठी वस्ती, मुस्लिम, ख्रिश्चन आणि दलित असणारे तिथलं अल्पसंख्याक आणि फक्त 30 बौद्धांची घरं. बौद्ध भिक्खू माझे गुरु धर्मानंदजी इथं बसलेले आहेत. मला नगरची एक पार्श्वभूमी सांगितली पाहिजे की महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातलं एक अपवादात्मक उदाहरण आहे की महाराष्ट्रातल्या ज्या पूर्वसर्मीचे जे महार आहेत त्या महारांनी तिथं ख्रिश्चन धर्म प्रामुख्याने स्वीकारलेला आहे. एकच अपवादात्मक नगर जिल्हा जिथं आहे की तिथल्या महारांनी हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे आणि बाकीच्या उर्वरित सर्व महाराष्ट्रांनी बाबासाहेबाच्या सांगण्यानुसार बौद्ध धर्म स्वीकारलेला. जवखेड्याचं उदाहरण गेल्या आपण काही दिवसांना पाहतोय. पहिल्यांदा सोनईचं उदाहरण झालं. मेहतर समाजाच्या पोराला प्रेम प्रकरणाचा आरोप करून त्याच्या मित्रासहित त्याला ठार मारलं. नंतर नितीन आगेचं प्रकरण आलं. जामखेड जिल्ह्या तालुक्यातील खरडा गावचा नगर जिल्ह्यातील पोराला, 17 वर्षाच्या पोराला असणारा मारून झाडाला लटकवण्यात आला. आणि तिसरं प्रकरण आपण पाहतोय, संजय जाधव वय 42, सुनील जाधव वय 19, जयश्री जाधव वय 38, या तिघांनाही एकाच कुटुंबातल्या माणसांना यांनी निघृणपणे ठार केलेलं आहे. दोघांची गळा आवळून तर एकाची गळा चिरून हत्या करण्यात आली. पुरावे नष्ट करण्यासाठी या हरामखोर लोकांनी त्या देहाचे तुकडे तुकडे केलेले आहेत. खाटकाला लागेल, खाटकाच्या पलीकडचं कृत्य असणार त्या ठिकाणी इथं सगळे खाटीक समाजाची, कुरेश समाजाची माणसं आमचे मित्र आहेत. ते किती माणसासारखं वागतात हे मला अनुभवानं माहित आहे. म्हणून त्याच्या पलीकडचं.